बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. आमदार प्रवीण दरेकर हे या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. धोकादायक इमारतींचा पुनर्विकास आवश्यक आहे असं प्रवीण दरेकर यांनी यावेळेस म्हटलंय. नवी मुंबईतील पाचशेपेक्षा अधिक इमारतींबाबत सर्वेक्षण सुद्धा झालंय आणि प्रवीण दरेकर यांनी आवाहन सुद्धा केलंय.
गृहनिर्माण स्वयं पुनर्विकासाचं मॉडेल हे यशस्वी झालं. MUMBAI जिल्हा मध्यवर्ती बँकेनं फायनान्स करण्याची जबाबदारी स्वीकारली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सरकारनं त्या ठिकाणी राजाश्रय दिला, पाठबळ दिला, अनेक सवलती दिल्या आणि त्यामुळे या ठिकाणी MUMBAIमध्ये सेल्फ डेव्हलपमेंटमधनं पंधरा इमारती उभ्या राहिल्या.